नमस्कार मित्रांनो, मी आदित्य खिलारे या Khillare dairy farm या चॅनलवर आपलं स्वागत करत आहे मित्रांनो. तर आज आपण धुळ्याहून नऊ म्हशी खरेदी स- केल्यात आणि हे आपल्याला सर्व म्हशी विकण्यासाठी आपण आणलेल्या आहेत. आपलं गाव शिंगणापूर आहे परभणी जिल्ह्यात. तर मित्रांनो, सर्वप्रथम जर तुम्हाला म्हशी स- पाहिजे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण आपला संपर्क नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि या म्हशीची किंमत मित्रांनो एक लाख दहा हजारापासून सुरू होते तर एक लाख पंचवीसपर्यंत संपते. आणि दूध देण्याची क्षमता बारा ते पंधरा लिटरपर्यंत आहे मित्रांनो या म्हशीची. आणि मित्रांनो, प्युअर जाफरान म्हशी आहेत आणि या नऊ ते साडेनऊ महिन्याच्या गाभण म्हशी आहेत मित्रांनो. थोड्या दिवसात ते येतील आणि एक नंबर म्हशी आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये.
आणि जर मित्रांनो जर तुम्हाला दुसऱ्या जातीच्या म्हणजे जसे की मुर्रा गावरान जातीचे जरी म्हशी पाहिजे असतील तर आपल्याकडे मिळून जातील मित्रांनो. तुम्ही संपर्क करा आपल्या चॅनलला. तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे आपण. आणि मित्रांनो, जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहिजे असतील तर आपल्या Khillare dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. आणि म्हशी आवडल्या असतील तर कमेंट करा मित्रांनो. आणि तुम्हाला जर डायरेक्ट धुळ्याहून घ्यायचे असले तरी ते बी चालेल, आपल्या संग संपर्क करा, तुम्हाला डायरेक्ट धुळ्याहूनसुद्धा म्हशी मिळवून देतील. आणि हरियाणाच्या म्हशीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्याचा नेक्स्ट व्हिडिओ आपण टाकणार आहोत मित्रांनो. हरियाणाच्या मुर्रा म्हशी एक नंबर आहेत, एक लाख वीस हजारामध्ये येतात म्हशी त्या.